जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये स्वयंशासन दिन साजरा. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किणीयल्लादेवी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. या स्वयंशासन दिनी मुख्याध्यापक म्हणून रिहान हसन पठाण यांनी
माझं नाव आहे पठाण रियान हसन. मी आज शाळेकडून मुख्याध्यापक झालेलो आहे. आज आमचे स्कूल डे आहे. मुख्याध्यापक बनणं एवढं सोपं नाही. बनल्यावर लई काम राहते, सगळं शिक्षकाला सांभाळावं लागते. पण सगळं शिक्षकाला सांभाळावं लागते. पण मला लई मुख्याध्यापक बनल्यानं मला लई आनंद झाला.
कामकाज चालवले आणि इतर शिक्षक व सेवकांच्या भूमिकेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही सातवी वर्ग असणारी शाळा आहे. या शाळेची पटसंख्या 152 इतकी आहे, तर 8 शिक्षक या शाळेमध्ये अध्यापन करतात. स्वयंशासन दिनानिमित्त अध्यापन केले. यावेळी शाळेत समितीचे अध्यक्ष संतोष जाधव व मुख्याध्यापक व्यंकट कुंडगीर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंशासन दिन घेण्यात आला. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.